नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने कानातले बनवायला आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी आपल्याला 2 ड्रॉप शेप क्रिस्टल लागतील, 5 mm चे मोठे मोती लागतील, 2 बॉल पिन, 2 I pin आणि 2 हुक. I pin म्हणजे ज्याच्याला खाली लूप असतो त्याला I pin म्हणतात. सगळं सामान जे आहे तुम्हाला खाली मेन्शन केलेलं दिसेल. आता मी एक बॉल पिन घेऊन, किंवा ह्याला फ्यूज तार पण म्हणतात, मधून कट केली आहे, त्यामध्ये एक क्रिस्टल टाकून त्याला अशा प्रकारे घुंगरी त्याची करून घेतली आहे, किंवा लटकन आपण म्हणू शकतो. तशा आपल्याला 2 लागणार आहेत, या बनवून घ्यायच्या. आता I pin आपल्याला खालून ओपन करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडीशी ओपन करायची, पूर्ण नाही, ट्विस्ट करायची आणि त्याच्यामध्ये आपण ही जी घुंगरी केलेली आहे ती घालायची. आणि जसं I pin open केलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला हे बंद करायचं. पूर्ण जो वरचा मेटलची तार आहे त्याला पूर्ण खालचा जो लूप आहे तो टेकला पाहिजे, नाहीतर ही घुंगरी परत बाहेर येऊ शकते. ठीक आहे, आता आपण ज्या एंड कॅप आहे त्या सोडवून घेतोय. बरेचदा ते एकमेकाला चिकटलेले असतात, क्रिस्टलच्या वर खाली किंवा मोत्याच्या वर खाली आपण त्या घालतो. या 2 नंबरच्या मी घेतल्यात. अशा प्रकारे उभ्या दाबून आपण त्या सोडवू शकतो. आता एक उलट्या बाजूने मी एंड कॅप घातली आहे, त्यामध्ये 5 mm चा मोती घातलाय. परत सुलट्या बाजूने एक एंड कॅप घातली आहे, म्हणजे आपला मोती एकदम खुलून दिसतो आणि शाईन करतो. मोत्यांपेक्षा एंड कॅप नेहमी छोट्या घ्यायच्या, नाहीतर त्याच्या ज्या शार्प एजेस असतात त्या आपल्याला टोचू शकतात. म्हणजे 5 mm चा मी मोती घेतलाय तर 2 mm चा मी एंड कॅप घेतली. आता मध्ये मी 5 mm चा परत क्रिस्टल टाकलाय लाल रंगाचा, आणि पुन्हा सेम प्रोसिजर, सुलट्या बाजूने एंड कॅप, मोती आणि परत एंड कॅप. हा क्रम तुम्ही पुढे मागे पण करू शकता, तुमच्या मनाने डिझाईन करू शकता. पण तुम्ही नथी बनवत असाल तर तुमच्याकडे हे सामान सगळं असतं, तर त्यापासून तुम्ही हे सगळं इयरिंग्स जे आहेत ते अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. वर किती कट करायचं तर आपल्या हाताच्या बोटाचं माप घ्यायचं, एक बोट आपल्याला सोडायचंय आणि बाकीचं आपल्याला कट करून घ्यायचा. हा मागे वळवायचा आणि जो आपल्याकडे राऊंड नोज प्लायर आहे त्याच्याने आपल्याला हे पूर्ण एक आकडा करून घ्यायचा ह्याचा, पण हा बंद नाही करायचा पूर्णपणे. त्यामध्ये आपल्याला वर जो हुक आहे तो घालायचा.
हे तयार हुक्स आहेत, गोल्डन कलरचे मिळतात, सिल्वरचे सुद्धा मिळतात. तुम्हाला सिल्वरचं करायचं असेल तर सगळं एंड कॅप वगैरे सिल्वर वापरावे लागतील. मी तर सगळं गोल्डन कलरचं करते आणि दिसताना खूप छान दिसतात. या ड्रेसवर घाला किंवा साध्याशा साडीवर घाला, खूप सुंदर दिसतात हे. डेली वेअर इयरिंग्स तुम्ही ह्याला म्हणू शकता. हे बघा अशा प्रकारे. आता मी लाल रंगात केलेत, माझ्या स्टुडंट्सने निळ्या रंगात केले होते. तर यासाठीचं सामान तुम्हाला खाली दिसत असेल ते तुम्ही आणू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने या इयरिंग्स बनवून नक्की बघू शकता. इथपर्यंत व्हिडिओ बघितलात यासाठी खरंच धन्यवाद.